नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. अतिशय आनंदाची बातमी लाडक्या बहिणींसाठी असणार आहे. मोठी खुशखबर लाडक्या बहिणींसाठी या ठिकाणी दिली गेली आहे. आजच या ठिकाणी मोठी घोषणा झाली आहे. संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. संपूर्ण महत्त्वाची माहिती असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, संपूर्ण माहिती कळेल. सर्वात अगोदर सर्व माता भगिनींना विनंती करतो, सर्वांनी पटकन व्हिडिओला लाईक करायचं आहे. चॅनलला पण सर्व माता भगिनींनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. आणि संपूर्ण माहिती आपण नेहमीच पुराव्याच्या सहित पाहत असतो. कुठलीही खोटी माहिती आपल्या चॅनलवर दिली जात नाही. पुरावा तुमच्यासमोर आलेला आहे, पाहू शकता. बघा लाडकी बहीण योजना, बघा लाडकी बहीण योजनेसंदर्भातचा पुरावा काय, लाडकी बहीण योजनेत मोठी अपडेट, महिलांना मिळाला दिलासा. पाहू शकता बघा लाडकी बहीण योजनेत मोठी अपडेट आलेली आहे. महिलांना दिलासा या ठिकाणी मिळालेला आहे. किंबहुना आपण या ठिकाणी म्हणू शकतो महिलांना आनंदाचीच बातमी दिलेली आहे. काय आनंदाची बातमी ते देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा लगेच व्हिडिओला सुरुवात करतोय. पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत तिसऱ्या टप्प्यात निधी हस्तांतरणास सुरुवात झालेली आहे. बघा तिसऱ्या टप्प्यामध्ये जो काही पैसा आहे, जो काही निधी आहे तो पाठवायला सुरुवात झालेली आहे. तुमच्या अकाउंटला पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये अनेक महिलांच्या खात्यात तिसरा हप्ता जमा झालेला आहे. बघा अनेक महिलांना तिसरा हप्ता जो या ठिकाणी जमा झालेला आहे, तिसरा हप्ताचा जो काही निधी आहे, जे काही पैसे आहेत ते जमा झालेले आहेत. ज्या ज्या महिलांना पैसे आलेले आहेत त्या त्या महिलांनी कमेंट बॉक्समध्ये पैसे आले लिहून पाठवायचं आहे, पैसे आलेले आहेत म्हणून. आणि ज्या ज्या महिलांना आले नसतील त्यांनी नाही देखील लिहून पाठवायचं आहे, कारण ह्या ठिकाणी चेक केलं जाणार आहे. त्यामुळे सर्व माता भगिनींनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे, पैसे आलेले आहेत तर पैसे आले लिहून पाठवा, आले नसतील तर नाही लिहून पाठवायचं आहे. त्यानंतर बघा पुढे महत्त्वाची माहिती काय, काहींच्या खात्यात चार हजार पाचशे तर काही महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. बघा काही महिलांच्या खात्यात चार हजार पाचशे रुपये, चार हजार पाचशे रुपये कोणत्या महिलांच्या खात्यात, ज्या महिलांना शून्य रुपये मिळाले होते, एकही रुपया मिळाला नव्हता, त्या महिलांना चार हजार पाचशे रुपये. मी तुम्हाला अगोदरच देखील सांगितलं होतं, ज्या महिलांना आता एकही रुपया मिळालेला नाही आहे त्या महिलांनी काळजी करू नका, घाबरू नका, तुम्हाला चार हजार पाचशे रुपये एकाच वेळी वाटप केले जातील. त्यासोबतच ज्या महिलांना तीन हजार रुपये मिळालेले आहेत, अगोदर ज्या महिलांना तीन हजार रुपये मिळालेले आहेत ऑगस्टमध्ये, त्या महिलांना आता पंधराशे रुपयांचा हप्ता वाटप केला जात आहे. त्या महिलांना देखील काळजी करायचं नाही आहे. बहुतेक महिलांना पैसे आलेले आहेत, ज्या महिलांना आले नसतील त्यांना देखील आज जमा होऊन जाणार आहेत. ठीक आहे, त्याची माहिती देखील आपण पुढे पाहणार आहोत, कशा पद्धतीने किती महिलांना आज पैसे पाठवलेले आहेत त्याची देखील माहिती आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सर्व माता भगिनींनी लगेच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. त्यानंतर बघा पुढे जर आपण पाहिलं तर त्यामुळे आता तिसऱ्या टप्प्यात नेमक्या किती महिलांच्या खात्यात तिसरा टप्पा जो आहे तो जमा झालेला आहे याचा अधिकृत आकडा समोर आलेला आहे. बघा, अधिकृत जो काही ऑफिशियल आकडा आहे, संपूर्ण माहिती आपण ऑफिशियलीच देत असतो, कुठलीही खोटी माहिती नसते, ऑफिशियल माहिती समोर आलेली आहे. आता ऑफिशियल माहिती काय बघा, तसेच तुमच्या अर्जाचं नेमकं काय झालं हे देखील जाणून घेऊयात. बघा, तुमच्या अर्जाचं नेमकं काय झालेलं आहे ते देखील आपण जाणून घेणार आहोत. तुम्हाला पैसे मिळालेले आहेत किंवा तुम्हाला जर पैसे मिळाले नसतील तर तुमच्या अर्जाचं नेमकं काय झालेलं आहे ते देखील आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर सर्व माता भगिनींसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पाहत राहायचा आहे. पुढे बघा, आता या ठिकाणी राज्याचे महिला आणि बालविकास मंत्री अदितीजी तटकरे यांनी तिसऱ्या टप्प्यात नेमक्या किती महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत. बघा, तिसऱ्या टप्प्यामध्ये आता हा तिसरा हप्ता आहे, तर यावेळेस किती महिलांना पैसे पाठवलेले आहेत याबाबतची ऑफिशियल अधिकृत माहिती दिलेली आहे. बघा, ऑफिशियल माहिती असते, कुठलीही खोटी माहिती आपल्या चॅनलवर दिली जात नाही आणि दिलीही जाणार नाही आहे. ऑफिशियल माहिती आपल्या चॅनलवर दिली जात असते. तर बघा, अधिकृत माहिती दिलेली आहे किती महिलांना पैसे पाठवलेले आहेत त्याची. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभ हस्तांतरणाच्या तिसऱ्या टप्प्यात सुरुवात झालेली आहे पंचवीस तारखेपासून. तुम्हाला माहिती आहे पंचवीस तारखेपासून पैसे यायला सुरुवात झाली. त्यानुसार पंचवीस सप्टेंबर रोजी बघा, पंचवीस सप्टेंबरला चौतीस लाख चौतीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी, पंचवीस सप्टेंबरला चौतीस लाख चौतीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी महिलांना महिलांना माता भगिनींना पैसे पाठवलेले आहेत. किती तर एक हजार पाचशे पंचेचाळीस पॉईंट सत्तेचाळीस कोटी रुपयांचा लाभ त्या ठिकाणी वाटप करण्यात आला. पहिल्या दिवशी पंचवीस तारखेला या ठिकाणी चौतीस लाख चौतीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी भगिनींना एक लाख एक हजार पाचशे पंचेचाळीस पॉईंट सत्तेचाळीस कोटी रुपयांचा जो काही लाभ आहे तो हस्तांतरण करण्यात आला, म्हणजेच पाठवण्यात आला होता. त्यानंतर बघा, जर आपण पाहिलं तर आणि सव्वीस सप्टेंबर रोजी बघा, सव्वीस सप्टेंबर रोजी किती महिलांना पैसे पाठवले तर अडोतीस लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे पाच महिलांना पैसे जे आहेत ते पाठवलेले होते. किती पैसे? पाच हजार चौऱ्याऐंशी पॉईंट आठ कोटी रुपयांचा लाभ हस्तांतरण करण्यात आला. बघा, सुरुवातीला चार हजार पाचशे रुपयांच्या याद्या होत्या, सुरुवातीला चार हजार पाचशे रुपयांच्या याद्या होत्या, त्यामुळे निधी हा जास्त होता. पाहू शकता बघा, निधी किती होता एक हजार पाचशे पंचेचाळीस पॉईंट सत्तेचाळीस कोटी रुपये, कारण चार हजार पाचशे रुपये महिलांना पाठवायचं होतं. मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं सुरुवातीला चार हजार पाचशे रुपयाचे जे काही महिला बाकी आहेत त्या महिलांना सुरुवातीला पैसे दिले जातील, त्यानंतर ज्या महिलांना तीन हजार रुपये मिळाले होते त्या महिलांना पंधराशे रुपये वाटप केले जातील. बघा, सव्वीस तारखेला निधी हा कमी झालेला आहे, पाच हजार चौरे पाचशे चौऱ्याऐंशी पॉईंट आठ कोटी रुपयांचा जो काही निधी आहे तो त्या ठिकाणी सव्वीस तारखेला वाटप केला होता. सव्वीस तारखेला निधी कमी झाला होता का?
कारण चार हजार पाचशे रुपयांच्या ज्या काही महिला होत्या त्यांना वाटप झाल्यानंतर पंधराशे रुपये ह्या ठिकाणी सव्वीस तारखेपासून यायला सुरुवात झाली होती. मी तुम्हाला त्या संदर्भाचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर टाकलेला होता. जर तुम्ही तो पाहिला असेल तर तुम्हाला दररोजच त्या ठिकाणी नवनवीन अपडेट्स पाहायला मिळत असतील. नेहमीच खरी माहिती आणि ऑफिशियल जी काही माहिती येत असते तीच मी तुम्हाला देत असतो. जर तुम्ही दररोज आपले व्हिडिओ पाहिले तर तुम्हाला संपूर्ण अपडेट्स कळत राहतील. तर त्या दिवशी मी तुम्हाला अपडेट दिलेली होती. त्यानंतर बघा, आता पंचवीस सव्वीसला पैसे आल्यानंतर आता राहिलं पुढचं म्हणजे काय महत्त्वाचं आहे बघा, आज किती महिलांना पैसे पाठवले गेलेले आहेत. आज देखील पैसे जमा होत आहेत, आज देखील पैसे जमा होत आहेत. आता हे किती महिलांना आज पैसे पाठवलेले आहेत ते देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, तसेच एकोणतीस सप्टेंबर रोजी म्हणजेच आज चौतीस लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे सोळा भगिनींना, बघा चौतीस लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे सोळा भगिनींना पाचशे एकवीस कोटी रुपयांचा लाभ हस्तांतरण करण्यात आल्याची माहिती अदिती तटकरे यांनी दिली आहे. पाहू शकता बघा, आज चौतीस लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे सोळा महिला भगिनींना, माता भगिनींना पैसे त्या ठिकाणी पाठवलेले आहेत. त्यामुळे ज्या महिलांना आतापर्यंत पैसे मिळालेले आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पैसे आले लिहून पाठवायचं आहे आणि ज्यांना पैसे नसतील आले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नाही लिहून पाठवायचं आहे. म्हणजे जेणेकरून या ठिकाणी पाहू शकता बघा, आज चौतीस लाख महिलांना पैसे पाठवलेले आहेत. ज्या ज्या महिलांना अजूनपर्यंत पैसे मिळाले नसतील त्यांनी काळजी करू नका, तुम्हाला देखील पैसे मिळतील. आता या ज्या काही याद्या आहेत, जर आपण पाहिलं चौदा ऑगस्ट ते एकोणावीस ऑगस्ट दरम्यान ज्या महिलांना अगोदर पैसे मिळाले होते त्या महिलांना यावेळी उशिराने पैसे पाठवले जात आहेत. हे देखील सर्व महिलांनी लक्षात घ्या. सर्वात अगोदर माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. सर्व माता भगिनींनी व्हिडिओला लाईक करायचं आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. चौतीस लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे सोळा भगिनींना आज पैसे वाटप केले गेले आहेत. किती रुपये? पाचशे एकवीस कोटी रुपयांचा लाभ हस्तांतरण करण्यात आल्याची माहिती अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तसेच ज्या महिलांना ऑगस्टमध्ये लाभ मिळाला होता, बघा ज्यांना ऑगस्टमध्ये लाभ मिळाला होता त्यांचा तिसरा हप्ता देण्यात आलेला आहे. त्यांचा तिसरा हप्ता जो आहे तो देण्यात आलेला होता. आणि ज्यांना तांत्रिक अडचणींमुळे लाभ मिळाला नव्हता त्यांना यावेळेस तीनही हप्ते एकत्रित, बघा ज्या महिलांना तांत्रिक अडचणींमुळे सप्टेंबरपर्यंत पैसे मिळाले नव्हते तर त्या महिलांना यावेळेस तीनही हप्ते एकत्रित दिले गेले आहेत. जुलैचे पंधराशे, ऑगस्टचे पंधराशे आणि सप्टेंबरचे पंधराशे असे चार हजार पाचशे रुपये महिलांना एकाच वेळी यावेळेस देण्यात आलेले आहेत, असे देखील अदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. तर पाहू शकता बघा, अशा पद्धतीची माहिती समोर आली आहे. जर आपण पाहिले तर बघा, दरम्यान अद्याप ज्या महिलांच्या खात्यात पैसेच जमा झाले नाहीयेत त्या महिलांना देखील अदिती तटकरे यांनी दिलासा दिलेला आहे. ज्या महिलांच्या खात्यात अद्याप पैसे आले नाहीत त्या महिलांच्या लाभ हस्तांतरणाची प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू असून सर्व पात्र भगिनींना महिना अखेरपर्यंत लाभ मिळणार आहे, अशी माहिती अदिती तटकरे यांनी दिली आहे. बघा, ज्या ज्या महिलांना अजून पैसे आलेले नाही आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नाही लिहून पाठवा, तुम्हाला देखील पैसे या ठिकाणी पाठवले जात आहेत.
युद्ध पातळीवर बघा, लाभ हस्तांतरणाची प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू असून सर्व पात्र भगिनींना महिना अखेरपर्यंत लाभ मिळणार आहे, म्हणजेच तीस सप्टेंबरपर्यंत लाभ मिळणार आहे, अशी माहिती देखील माननीय मंत्री महिला व बालविकास मंत्री अदितीजी तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. त्यामुळे महिलांनी घाबरून जायचं कारण नाही आहे, काळजी करायचं कारण नाही आहे. तुम्हाला पैसे मिळाले असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, मिळाले नसतील तर ते देखील लिहून पाठवा, तुम्हाला पैसे पाठवले जाणार आहेत. त्यामुळे काळजी करायचं नाही आहे, घाबरून जायचं नाही. तीस सप्टेंबरपर्यंत सर्व महिलांना पैसे मिळून जातील. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला असेल तर सर्व माता भगिनींनी पटकन व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. तर लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातच्या संपूर्ण अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.